सगळ्यांना नमस्कार. तर आज आहे गौरी पूजन आणि माझी गौरी पूजनाची तयारी आज सुरू आहे. तर गौरी पूजनासाठी आम्ही घरी आज पुरणपोळी बनवण्याचा बेत केलेला आहे आणि यासाठी मी कणिक वगैरे मळून घेतलेली आहे आणि आता पोळ्या बनवायला सुरुवात केलेली आहे. तर इथं बघा, तुम्ही म्हणाल की पोळपाट्याला हे कापड का लावलेलं आहे, तर हे जे पोळपाट आहे ते आपलं कडापा असतो ना, त्याचं मी बनवून घेतलेलं आहे. पण तरीही पोळी लाटताना पोळी त्या पोळपाट्याला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून मी त्याला एक असं सुती कापड बांधलेलं आहे. असं कापड बांधून घेतलं की पोळी कुठंही चिकटायचा प्रश्न येत नाही आणि खूप छान पोळी आपल्यालाही लाटता येते. तुम्हीही अशा प्रकारे ट्राय करून नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कापड पोळपाट्याला बांधल्यानंतर किती छान पोळी लाटता येते. अशा प्रकारे मी आज गौरी पूजनासाठी पुरणपोळी लाटून घेतलेल्या आहेत. आता ही पोळी बनवून झालेली आहे. आता ही पोळी मी भाजून घेते, बघा तुम्हाला दाखवते. ही पोळी आता तव्यामध्ये टाकल्यानंतर मी पालटून घेतलेली आहे आणि मी तेल न वापरता पोळ्या भाजण्यासाठी शक्यतो तुपाचा, साजूक तुपाचा वापर करते, की जे तूप मी घरीच बनवलेलं आहे. मला विकत आणलेलं तूप फारसं आवडत नाही. इतकी गडबड असते की दिवसभर सर्व्हिस आणि सकाळी घरी येऊन परत स्वयंपाक वगैरे, तरीही लोणी काढणं, ताक बनवणं ही जी रोजची कामं माझी ठरलेलीच असतात, त्यामुळं तूप पण भरपूर घरी असतं. तर पोळी बघा इथं टम्म फुगलेली आहे आणि तूप लावून दोन्हीकडून मी ती भाजून घेते. आमच्या इकडे गावाकडे सर्रास कोणताही सण असला की पुरणपोळीचा स्वयंपाक हा असतोच आणि या पुरणपोळीमध्ये काही पोळ्या आम्ही प्रथमतः देवासाठी सुद्धा नैवेद्य म्हणून तयार करून घेतो आणि त्याचा नैवेद्य दाखवतो. तर ह्या ज्या छोट्या पोळ्या मी इथं तुम्हाला दाखवत आहे ना, ह्या गौरी पूजनासाठी तसेच इतर जे छोटे मोठे देव वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी ह्या छोट्या छोट्या अशा थोड्या पोळ्या आम्ही बनवून घेतलेल्या आहेत. त्या पोळ्याही मी तूप वगैरे लावून भाजून घेते छानपैकी मस्त अशा. आम्ही घरी मी आणि आत्या ह्या दोघी पोळ्या खातो, पण आमचे हे मिस्टर पोळ्या खात नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा शेवटी मी एक थोड्या चपात्या बनवणार आहे. तर आता पोळ्या आणि चपात्या बनवून होत आलेल्या आहेत. त्यानंतर मी भजी तळणार आहे, तर तेही तुम्हाला मी इथं दाखवते. हे भज्याचं जे पीठ आहे ते मी तयार करून घेतलेलं आहे. मगापासून ते भिजत ठेवलेलं होतं पोळ्या करायच्या अगोदर. यासाठी बेसन पीठ, भरपूर प्रमाणात कांदा, त्याचबरोबर ओवा, जिरं, हळद आणि मीठ असे पदार्थ वापरून मी हे पीठ भिजत ठेवलेलं होतं. जवळजवळ एक 20 मिनटं हे पीठ चांगलं असं मी भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं कढईत तेल ठेवलेलं आहे. थोडंसं पीठ सोडून बघितलं, ते चांगल्या प्रकारे तेल कडले का, तर तेल कडलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता मी भजी सोडत आहे. बरेच जण भजी असं चमच्यानं अगदी गोल अशा प्रकारे सोडतात, पण मला काही त्याची गरज वाटत नाही. मी पट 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 अशी भजी सोडते आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारचे आकार छान येतात आणि ते भजीही खायला छान वाटतात. मगाशी तुम्हाला मिरची एक सांगायचं राहिलं, तर याच्यामध्ये मिरच्या पण थोड्याशा मी घातलेल्या आहेत, त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. म्हणजे तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर ते मिरचीचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवू शकता आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी ठेवू शकता. तर छान प्रकारे हे भजी आता तळून मी घेतलेले आहेत.
हे बघा किती छान हे भजी तळून झालेले आहेत. यामध्ये ना थोडासा हो, आणखीन एक सांगायचं राहिलं, भज्याचं पीठ तयार करत असताना त्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा पण घालायचा, त्यामुळे भजी खुसखुशीत होतात. आम्ही तर अशा प्रकारेच भजी बनवतो. तुम्ही काही वेगळ्या प्रकारे जर बनवत असाल तर ते अवश्य आम्हाला कमेंट करा. आता हे तळलेले भजी आम्हा सर्वांसाठी पुरेसे आहेत. तर हे बघा, भजी तळत असताना खरपूस असा रंग त्या भज्याला येईपर्यंत आपण तळून घ्यायची, नाहीतर त्या भज्यामध्ये ते बेसनचं जे पीठ आहे ते कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अशी खरपूस भजी तळून घ्यायची. बघा किती छान ही भजी मी तळून घेतलेली आहेत. आणि इथं माझं तळणसुद्धा तळून घेऊन झालेलं आहे. त्यानंतर मी बनवणार आहे येळवणीची आमटी. त्यासाठी इथं साहित्य मी घेतलेलं आहे. घरच्याच शेतातला जो नारळ आहे, ओला नारळ, तो मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेला आहे. बारीक करताना त्याच्यामध्ये मी लसूण, त्याचबरोबर खोबरं, तसंच जिरं, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे एकत्र सर्व जिन्नस करून मी ते वाटण करून घेतलेलं आहे. आता इथं मी फोडणी देते आमटीसाठी. प्रथम मोहरी, मोहरीनंतर जिरं, जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे ओलं खोबरं. तर ओलं खोबरं चांगलं असं खरपूस भाजत आलं की त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ताही मी अगोदर बारीक करूनही घातलेला होता आणि वरतीसुद्धा छान दिसण्यासाठी इथं मी आमटीला कढीपत्ता वापरला आहे. आता हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव झालं आणि भाजलं की त्याच्यामध्ये थोडी आपण चटणी मसाला घालणार आहोत. आता हे चांगलं भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा ही मी चटणी घातलेली आहे. ही जी चटणी आहे ती सुद्धा मी उन्हाळ्यामध्ये घरीच बनवून घेतलेली आहे. अगदी 6 महिने जाईल इतकी चटणी मी तयार केलेली आहे. त्यानंतर इथं मी बनवले येळवणी. ही येळवणी ही कशी काढतात ही तुम्हाला माहीत असेलच. तर पोळ्यांची डाळ ज्या वेळेला शिजत येते किंवा शिजते त्यानंतर जे पाणी असतं ते आपण एकत्र असं काढून पातेल्यात घेतलं की त्याला आपण येळवणी म्हणतो. आणि ही येळवणीची आमटी माझी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ वापरत आहे आणि जरा थोडंसं एकसारखं ढवळून हे ठेवलेलं आहे. मी याच्यामध्ये चमचा का वापरला आहे त्यालाही कारण सांगते, कारण आमटी आपली जरी गॅसचा फ्लेम मोठा केला तरी उतू जात नाही. आणि आता आमटी बऱ्यापैकी आमटीला कड येणार असं कळल्यानंतर मी त्याच्यामध्ये ही ओली कोथिंबीर घातलेली आहे. आता ही सगळीच कोथिंबीर मी त्यामध्ये घालून घेते. ती लास्टला घालायची. मी अगोदर वाटणामध्येही थोडीफार घातली होती, पण लास्टला सुद्धा अशी घातल्यानंतर खूप छान आमटी आपल्याला खायला लागते. आता ही येळवणीची आमटी माझी तयार झालेली. इथं कुकरमध्ये एका साईडला मी पांढरा भात लावून घेतलेला आहे.
इथं पडदा घ्यायचा नंतर.
पोळीबरोबर खाण्यासाठी या गुळाची मी गुळवणी तयार करणार आहे की ज्यामुळे पोळी खायला खूप छान लागते. आणि अशा प्रकारे माझी आजचं जेवणाचं ताट तुम्ही बघू शकता. ही चपाती आहे, ह्यांना चपाती लागते त्यामुळं. त्यानंतर तळण, येळवणीची आमटी, लिंबू आणि भजी असं मी आज जेवण बनवलेलं आहे. आणि दूध थोडंसं मी इथं असं गाळून घेते. मी कधीही दूध गाळूनच घेते आणि मग तापवते, कारण कसं असतं की त्याच्यामध्ये जर एखादा धुळीचा कण वगैरे असेल तर तो या गाळण्यामध्ये अडकतो आणि स्वच्छ असं दूध गाळून निघतं.
या दरम्यान हॉलमध्ये TV चालू होता आणि TVवर मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण यांच्याच दिवसभर बातम्या दाखवल्या जात होत्या. तर असो, बाहेर शेतातलं हे पाणी चालू आहे बघा, चंबरचं ते पडत आहे, ते दिसतंय तुम्हाला का बघा इथं आंब्याच्या झाडाखाली. म्हणजे मी गौरीपूजनाच्या स्वयंपाकाची तयारी करत असली तरीसुद्धा बाहेर शेतीचं काम चालूच होतं. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की शेतकऱ्याला सुट्टीही नसते. सणवार जरी असलं तरीसुद्धा त्याला थोडा वेळ हा शेतीसाठी रोजच्या जीवनातला द्यावाच लागतो.
चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.